मस्त अशी मोठी चिंबोरी आणि त्यामध्ये भरिताचं असं मस्त चमचमीत सारण, काय लाजवाब लागते. आणि त्यासोबत तांदळाची भाकरी, एकच नंबर.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर आज मी बनवत आहे तंदुरी स्टफ क्रॅब. एकदम सोपी रेसिपी आहे, सहजच कोणीही बनवू शकतं. स्टफ क्रॅब बनवताना त्याच्या आतमधलं जे सारण असतं ते जर आपलं एकदम मस्त झालं ना की स्टफ क्रॅब आपल्याला खायला एकदम भारी लागतं. अर्धा अर्धा किलोच्या मी या दोन चिंबोऱ्या घेऊन आलेली आहे आणि कशा साफ करायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त मोठे आणि भरलेले खेकडे आहेत हे, खायला काय भारी लागणार आणि त्याच्यामध्ये जर भरलेले असतील तर एकच नंबर. आता आपण हे दोन्ही चिंबोऱ्या स्वच्छ धुवून पण घेऊया आणि तोडून पण घेऊया. सुरुवातीला आपण हे धागे कापून घेऊया. जर चिंबोरी जिवंत असेल तर इथे हातावर असा दाब देऊन हे धागे काढायचे, नाहीतर चिंबोरी आपल्याला चावण्याची जास्त शक्यता आहे. तोडायच्या आधी आपण ह्या चिंबोरीला स्वच्छ धुवून घेऊया, कारण तोडल्यानंतर धुतली ना तर आतमधलं अंड असेल ना चिंबोरीचं ते खळलं जातं. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं आपण सुरुवातीलाच ही स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर उघडल्यावर त्याच्या आतमधली थोडी घाण असेल ती काढून घेऊया.
अशा पद्धतीने आपल्याला ही चिंबोरी प्रत्येक बाजूने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि चिंबोरीच्या कोपऱ्या कोपऱ्याला माती अडकलेली असते, माती किंवा चिखल, त्यामुळे आपण स्वच्छ धुवून घेऊया.
आपल्याला भरीत करायचं आहे, त्यामुळे आपण हिला हिथून असं ओपन करूया. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर चमच्याच्या मदतीने हे असं दाबायचं आणि असं असं करायचं, हे आपोआप उघडलं जातं. आणि हाताने एकदम असं घट्ट हे करून घ्यायचं, उघडून घ्यायचं. निघाली. आता ही आतमधली जी घाण आहे ना ती आपण काढून घेऊया. आणि माती पण असते यामध्ये, ती सुद्धा आपण ही काढून घेऊया याच्यातली. असं वरवरून थोडं थोडं पाणी घालूया, म्हणजे आतमधलं जे अंड आहे ना, हे दिसते तुम्हाला ते अंड आहे, ते अंड खळणार नाही, म्हणून हळूहळू पाणी टाकून आपण हे धुवून घेऊया.
आता आपल्याला चिंबोरीची तंदुरी बनवायची आहे, त्यासाठी आपण मसाला तयार करूया. तर सुरुवातीला मी इथे हळद घेतलेली आहे, आमचा घरगुती कोळी मसाला, हा जिरा पावडर, धने पावडर, आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि हे लिंबू पिळून घेऊया अर्ध.
फिशमध्ये आपण दही वापरत नाही म्हणून मी इथे दही घेत नाही आहे. आता आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया.
ह्यामध्ये मी 1 चमचा पाणी घातला, त्यामुळे हा मसाला एकदम पूर्णपणे छानपैकी मिक्स झालेला आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आपण तयार केलेलं सारण ह्या चिंबोरीमध्ये भरून घेऊया. सुरुवातीला आपण ह्या चिंबोरीला मॅरिनेट करून घेऊया.
चिंबोरीच्या प्रत्येक बाजूला आपण हा तयार केलेला मसाला लावून घेऊया. इकडे सर्व चिंबोऱ्यांना मसाला लावून झालेला आहे. आता आपण चिंबोरी भरिताची तयारी करूया. चिंबोरीचं भरीत बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी भाजलेलं एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 इंच आलं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 4 मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर. चिंबोरीच्या भरितासाठी लागणारे मसाले: 2 चमचे कोळी मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरा पावडर आणि 2 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 वाटी बेसन आणि लिंबू. आता आपण ह्याचं वाटण तयार करूया. सुरुवातीला खोबरं टाकूया, त्यानंतर आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सुद्धा आपण एकत्र वाटून घेऊया. आता तुम्हाला इथे जर मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी जेव्हा हे सारण शिजवलं जाईल त्याच वेळी घालणार आहे. पाण्याचा कमीत कमी वापर करून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. साधारण हे वाटण असं दिसणार आहे. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून हे वाटण आपण शिजवून घेऊया. कालत्याच्या मदतीने आपण हे वाटण हलवून घेऊया आणि जोपर्यंत हे तेल वर येत नाही तोपर्यंत हे वाटण आपण शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता इकडे तेलसुद्धा वर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण पाव चमचा हळद आणि 1 चमचा घरगुती कोळी मसाला घालूया, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर. आता हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेऊया. मसाले चांगले परतवून झाले की त्यामध्ये चवीपुरता मीठ घालूया आणि हे देखील आपण मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी भाजलेलं बेसन घालूया. बेसन जर भाजलेलं असेल ना तर सारणाला चव आणखीन छान येते. आता आपण हे बेसन पूर्णपणे शिजवून घेऊया आणि या वाटणामध्ये एकजीव होईपर्यंत आपल्याला हे बेसन आणि हे सारण हलवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटे लागतात हे बेसन या वाटणामध्ये मिक्स व्हायला. बेसन घातल्यामुळे या सारणाला एकदम घट्टपणा येतो आणि चिंबोरीच्या आतमध्ये भरताना पण हे सारण बाहेर पडत नाही.
तयार केलेलं सारण ह्या चिंबोरीमध्ये भरून घेऊया.
आपल्याला हे सारण पोकळ न ठेवता एकदम गचगचीत असं भरून घ्यायचं आहे. आणि हे सारण चिंबोरीसोबत जेव्हा वाफेवर शिजवलं जातं ना, काय टेस्टी लागतं. चिंबोरीच्या प्रत्येक गॅपमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. आपली इथे एक चिंबोरी सारणाने भरून झालेली आहे. आता आपण तिला बांधून घेऊया. अशा पद्धतीने आपण तिला धाग्याने गुंडाळून घेऊया आणि शेवटी तिला गाठ मारून घेऊया. अशी घट्ट बांधल्याने चिंबोरीमधलं आतलं सारण बाहेर पडत नाही. इकडे आपली एक चिंबोरी बांधून झालेली आहे. आता दुसरी बांधण्याची आपण तयारी करूया. आता ह्या चिंबोरीमध्ये मी सारण भरलेलं आहे. आता मी फक्त तुम्हाला ही बांधून दाखवत आहे. जशी पहिली आपण बांधून घेतली त्याचप्रमाणे आपण ही दुसरीसुद्धा घट्ट बांधून घेऊया. आता या चिंबोरीला गाठ मारून झाली की आपण तिला केळीच्या पानात गुंडाळून घेऊया आणि वाफेवर शिजवायला ठेवूया. साधारण आपल्याला 20 ते 25 मिनिटे ह्या चिंबोऱ्या वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. दोन्ही पण चिंबोऱ्या इथे बांधून झालेल्या आहेत. आता आपण वाफेवर देण्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी आणि एक छोटी डिश ठेवलेली आहे. आता त्यावर आपण ह्या चिंबोऱ्या ठेवूया आणि 20 ते 25 मिनिटे वाफवून घेऊया. इकडे आपली 15 मिनिटे झालेली आहेत आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून 5 मिनिटे ह्याला आपण वाफेवर शिजवून देऊया. चिंबोऱ्यांना वाफेवर शिजवून घेतलेलं आहे. आता आपण ते पातेलं खाली उतरवून घेऊया. चिंबोरी थंड झाली की आपण एक एक करून ती चिंबोरी एका ताटात काढून घेऊया आणि त्याच्यावरचं जे केळीचं पान होतं ते काढून घेऊया. काय छान असा रंग आलेला आहे या चिंबोरीला, तुम्ही बघू शकता. आता आपण दुसरीसुद्धा चिंबोरी पातेल्यातून काढून घेऊया आणि त्याची गुंडाळलेली पानं आणि धागेसुद्धा काढून घेऊया.
आता या चिंबोऱ्या थंड झालेल्या आहेत. आता आपण तंदुरीची तयारी करूया. तर दुसरीकडे आपली आगसुद्धा इकडे पेटलेली आहे. आता आपण त्यावर ही चिंबोरी ठेवूया आणि तिला भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी आपल्याला ह्या चिंबोरीला भाजून घ्यायचं आहे. या चिंबोरीवर आपण वरून थोडं तूप सोडूया, म्हणजे छान असा फ्लेवर या चिंबोरीमध्ये उतरेल. साधारण मला इकडे 15 ते 20 मिनिटे लागली ह्या चिंबोऱ्या रोस्ट करायला. आपल्या इकडे चिंबोऱ्यासुद्धा भाजून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि स्मोकी फ्लेवरसुद्धा.
रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.